नमस्कार, चला आज म्हटलं तुम्हाला माझा डेली व्लॉग शेअर करावा. तर माझा 8व्या महिन्यातील 20वा दिवस आज चालू आहे. सर्वात अगोदर सकाळी सकाळी उठल्या उठल्या माझं काम असतं की चिमण्यांना चारा ठेवायचा. तर चला चिमण्यांना चारा ठेवलेला आहे. चिमण्या सकाळी सकाळी खातात, त्या दिवसभर येतात जातात खातात. त्यानंतर मी ब्रश केला. ब्रश करून थोडेसे काही ड्रायफ्रूट्स घेतले खाण्यामध्ये. म्हटलं दिवसभराचं प्रोटीन भेटतं, नंतर काही खायला नकोसं वाटतं. त्यानंतर मग ड्रायफ्रूट्स घेतल्यावर मी एक नारळ पाणी घेतलं. नारळ पाणी म्हणतात की 1-2 रोजचे घ्यावे, पण मी डेली नाही घेत बरं का, 1-2 दिवसानंतर घेत असते. आज घेतलं, आता 1 किंवा 2 दिवसानंतर घेते. त्यानंतर मग मी आंघोळ केली. आंघोळ झाल्यानंतर एक परत फ्रूट खाल्ला, डाळिंब. तर दिवसभरातून कोणतंही एक फ्रूट खात असते, केळी असो, डाळिंब असो, ॲपल असो, कुठलंही फ्रूट असो, एखादा तरी खात असते. चला मग आंघोळ झाली आहे, फ्रूट्स खाणं झालेत, आत्ता जेवण बाकी आहे. तर आज तुम्हाला एक छान याच्यामध्ये रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. मस्त आहे रेसिपी, थोडक्यात सांगल पण एकदम भारी झालेली आहे रेसिपी. तर काय रेसिपी आहे ते बघूयात. खूप सोपी आहे, खायला चविष्ट लागते. तर या ठिकाणी मी घेतलेला आहे भोपळा. तर कोवळा भोपळा घ्यायचा आहे. त्याला अगोदर टकलं करायचं. असं टकलं झाल्यावर त्याला आपण नंतर खिसून घेऊया. त्यानंतर हिरव्या मिरच्या घ्यायच्या, तर 3-4 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत सॉरी. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, हिरवी मिरची वापरू शकता, तुम्हाला जे आवडतं ते. जिरे टाकायचे थोडेसे. आता याचं छान वाटण बनवून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. असं वाटण बनवलं की हा पदार्थ खूप छान होता. आता तुम्ही म्हणाल काय रेसिपी आहे, काय पदार्थ आहे, तर बघा भन्नाट लागते रेसिपी खायला आणि पौष्टिकसुद्धा आहे, कारण त्यामध्ये लौकी आहे. आता ही लौकी अशी छान खिसून घ्यायची आहे बारीक खिसणीने. तर यामध्ये तुम्ही बटाटासुद्धा याच पद्धतीने कच्चा वापरू शकता. तर मी बटाट्याची या अगोदर रेसिपी शेअर केलेली अशीच. तर तुम्ही म्हणाल रेसिपीचं नाव काय, तर हे आहे तर लौकीचे पराठे. खूप चवीला छान लागतात, नक्की ट्राय करा. त्यानंतर मी घेतलेले इथे बाजरीचं पीठ, तुम्ही ज्वारीचं सुद्धा घेऊ शकता. जेवढं बाजरीचं घेतलं त्यातलं अर्ध गव्हाचं घ्यायचं, गव्हाच्या पिठापेक्षा अर्ध बेसन पीठ घ्यायचं. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. थोडंसं मीठ टाकलंय, वाटणामध्ये सुद्धा टाकलेलं होतं, त्यानुसार टाकून घ्यायचं आहे.
हळद टाकलेली आहे. आता हे बाजरीच्या पिठाचे असल्यामुळे थोडासा कलर वेगळाच दिसतो म्हणून थोडीशी हळद टाकली, नाही टाकली तरीही चालते. आता ओवा आहे, खायला चांगला असतो आणि या पराठ्यामध्ये छान लागतो म्हणून थोडासा ओवा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हे बनवलेलं वाटण टाकायचे. तर म्हटलं daily vlogs पण शेअर होतो आणि तुमच्याबरोबर मस्त अशी झटपट रेसिपीसुद्धा शेअर करावी. तर ही रेसिपी तुम्ही टिफिनसाठी, मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा इतर कुणालाही तुम्ही घरच्यांना नाश्ता वगैरे बनवत असाल तर हे पराठे नक्की ट्राय करा. चवीला तर छान आहेतच, पौष्टिक आहेत, हेल्दी आहेत आणि झटपट तयार होतात. अगदी 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो आणि खायला सुद्धा मुलं खूप आवडीने खातात. एकदा रेसिपी ट्राय नक्कीच करून बघा, खूप छान लागतात आणि इतके मऊ होतात ना, विचारू नका. तर चला 10-5 मिनटं बॅटर भिजत ठेवायचं. तर आता छान बॅटर भिजलेलं असेल बघा, जास्त पातळही नाही बनवलं, जास्त घट्टही नाही. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे पातळ जाड जसे बनवायचे आहेत तसे बनवून घ्या. तेल लावून घ्या अगोदर सर्वात तव्याला, कारण पहिला जो पराठा आहे तो चिटकण्याची शक्यता असते. त्यामुळे पहिल्यांदा जर बनवत असाल तर नक्कीच तेल लावा, नंतर नाही लावलं बाकीच्या पराठ्याला तरीही चालतं. आता हा कमी तेलामध्ये सुद्धा नाश्ता तयार होऊ शकतो. आता तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची, काय होतं ना, मला म्हणजे मी प्रेग्नेंट आहे, त्यामुळं माझा थोडंसे मला धाप लागते ना बोलता वेळेस, एखाद्या वेळेस गडबडीत गडबडीत एखाद दुसरा शब्द चुकीचा म्हणजे थोडासा वेडावाकडा पडतो. तर बरेच लोक कमेंट करतात असं नाही तसं नाही. मला 1-2 कमेंट आलेले आहेत अशा, आता त्यांचे नावं वगैरे मला शेअर करत बसायचं नाही. तर यामुळं मला असं होतं बरं का, कारण बोलायला खूप वेळ बोलायचं म्हटलं एकसारखं की धाप लागते. पण मला काही चॅनल बंद पाडायचं नाही आहे, चालू ठेवायचे. त्यामुळं माझं ज्यांना आवडत असेल त्यांनीच बघा व्हिडिओ, ज्यांना आवडत नाही त्यांनी नाही बघितलं तरी चालतं. तर चला पहिला पराठा मस्त असा भाजून घेतलाय दोन्ही साईडने, दुसरासुद्धा भाजून घ्यायचा त्याच पद्धतीने. तर बघा मस्त असे झटपट हे पराठे तयार होतात. धपाट्यापेक्षा बनवायला सोपे आहेत, चवीला पण त्यापेक्षा छान लागतात. आता तुम्ही या पराठ्यामध्ये मेथीची भाजी टाकू शकता, पालकाची भाजी टाकू शकता, कारण मुलं एरवी अशी भाजी खात नाहीत, तर तुम्ही भाज्यांचा सुद्धा वापर करू शकता किंवा मग गाजर असेल गाजर सुद्धा वापरू शकता बरं का, छान लागतं. तर बघा मस्त असे पराठे झटपट तयार होतात, खूप मऊ लागतात आणि लहान मुलं हे खूप आवडीने खातात. तर पहिला थोडासा माझ्याकडून काहीतरी काम दुसरं करत होते तर करपला. मस्त दह्याबरोबर सर्व करा किंवा मुलांना द्यायचे असेल तर केचप बरोबर द्या. बघा किती नरम होतो तो.
दिवसभर अशाचा अशा राहतो, पण सकाळी मुलांना एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा डब्यासाठी, मुलं खूप आवडीने खातील याची 100% तुम्हाला खात्री देते बरं का मी, कारण माझ्या मुलाला तर खूप आवडले. तर चला मी सकाळी सकाळी आता नाश्ता करून झाला. आता हे रात्रीचं जेवण होतं. मस्त अशी पालकाची जुन्या पद्धतीची भाजी बनवली हाटून, त्याबरोबर सॅलड म्हणून काकडी घेतली, पोळी घेतली, शिळे भजी होते, मिरच्या होत्या, सॉरी रात्रीच्या मला खूप आवडतात शिळ्या मिरच्या. आता खायचं नसतं या दिवसांमध्ये, पण मी घेतलं, लिंबू घेतलं. आणि बघा आजचा माझा दिवस संपूर्ण मी फिनिश केला. तर सकाळचा नाश्ता खूप छान झालता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.